नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 4 जुलै 2024 बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 750 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. मंचरवणी आवक 557 क्विंटल, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3610 रुपये क्विंटल. बारामती आवक 602 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 2250, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. इंदापूर आवक 95 क्विंटल, कमीत कमी 750, सर्वसाधारण 2200, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 2600, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 8293 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.